हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्षरवाचन तुम्ही कमेंट केल्याप्रमाणे घेणार आहोत. जे शब्द दिले होते कमेंटमध्ये त्याचं आपण वाचन करणार आहोत. बघा, पहिला शब्द काय आहे? स ला म जोडलेला आहे, बरोबर. त्यानंतर ट वरती रफार, फो न चा, म्हणजेच काय आहे बघा, स ला म म्हणजेच काय होते? स्मा ट फो न चा, स्मार्टफोनच्या. One by one word read करायचा, आपोआप त्या शब्दाचा पूर्ण शब्दाचा उच्चार तुम्हाला येऊन जाईल. हा पहिला शब्द काय आहे? स्मार्टफोनच्या. सेकंड काय आहे? वर्ल्ड. व ल ला ड, त्यांनी त्याच्यावर रफार आहे म्हणून त्याचा काय उच्चार आहे? वर्ल्ड, बरोबर. त्या रफारचा उच्चार होत नाही. वर्ल्ड सिंपल आहे, पण लिहिताना त्याच्यावर वरती रफार द्यायला विसरायचं नाही. त्याचा उच्चार इथं कसं स्मार्ट असा उच्चार होतो, इथं वर्ल्ड असा नाही उच्चार होत, बरोबर. वर्ल्ड आपण सिंपल बोलताना बोलतो वर्ल्ड, राईट. मग हे पण लिहिताना काय लिहायचं? वर्ल्ड. जेव्हा शब्द वर्ल्ड हा उच्चारला जाईल, एखादे टीचर वगैरे तुम्हाला लिहायला सांगतील वर्ल्ड, तर लिहिताना नेहमी त्याच्यावर रफार द्यायचा, राईट. नंतर काय आहे? एअरपोर्ट, बरोबर, एअरपोर्ट. नंतर काय आहे? खला हे मोडलेला आहे दांडा आणि हा खौ आहे, बरोबर. क्रौन ह्याचा उच्चार काय होणार? कारण त्याचे एक दांडे मोडलेले आहे म्हणून क्रौन. त्यानंतर काय आहे शब्द बघा, क्रौर्य, क्रौर्य, कारण त्याला पण इथं पण दांडा मोडलेला आहे आणि हा कौ आहे, बरोबर. बाराखडीतला कौ आणि हा रिय, बरोबर. पण इथं काय आहे, त्याचा दांडा मोडला म्हणून त्याचा उच्चार काय होणार? क्रौर्य, राईट, क्रौर्य. त्याच्यानंतर बघा काय शब्द दिलेला आहे? अस्तित्वात, अस्तित्वात, अस्तित्वात. त्यानंतर अस्तित्व, राईट, अस्तित्व, पहिली वेलांटी आहे अस्तित्व. नंतर काय आहे? नवरोजी, नवरोजी. त्याचा उच्चार सिंपल सिंपल शब्द आहेत, फक्त एक एक शब्द वाचा, त्याचा उच्चार करण्याचा प्रयत्न करा, आपोआप ते शब्द पूर्ण तुम्हाला वाचता येतील. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. कमेंटप्रमाणे तुमचे पूर्ण सगळं शब्द आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. So thank you.